नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज एक भव्यदिव्य असं मौजे विसापूर येथे शेतकऱ्यांसाठी, सर्वसामान्य बैलगाडी मालकांसाठी एक सोनेरी संधी आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे या विसापूर मैदानामध्ये काही नंदीचे गट क्रमांक आणि तास क्रमांक या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, या मैदानामध्ये विठ्ठल ड्रायव्हर भूतकर यांचा तेजाबाय देवाना ही जोडी आपल्याला आज पळताना पाहायला मिळणार आहे या विसापूर मैदानामध्ये. त्याचबरोबर मित्रांनो, रैना आणि संभाजीनगरकरांचा राजा ही एक जोडी आपल्याला आज या विसापूर मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, कळंबीकरांचा शंभू आणि चिमण्या ही जोडी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे या आजच्या मैदानामध्ये. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे या तिन्ही नंदींचे गट क्रमांक आणि तास क्रमांक. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये कळंबीकरांचा शंभू आणि चिमण्या आज आपल्याला गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 1मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. घरचा साज आपल्याला पळताना पाहायला मिळेल कळंबीकरांचा शंभू आणि चिमण्या. तरी दोघांनाही शुभेच्छा. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये संभाजीनगरकरांचा राजा आणि मित्रांनो रैना आपल्याला गट क्रमांक 7मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे तास क्रमांक 5मध्ये. तरी या दोघांनाही आजच्या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा देऊया. त्याचबरोबर मित्रांनो, आपले सर्वांचे लाडके विठ्ठल ड्रायव्हर भूतकर यांचा तेजाबाई आणि दिवाण्या आपल्याला गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 4मध्ये चिठ्ठी निघालेली नानाच्या अजय शेठच्या नावानं. त्यामुळे आपल्या या गटात आपल्याला 100% दिवाण्या आणि तेजाबाई पळताना पाहायला मिळणार आहे. तर या सर्व नंदींना आजच्या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.